ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. घंटागाडी चालक सुनील सूर्यवंशी यांचा नगरपंचायत समोर उपोषणाचा दुसरा दिवस. न्यायासाठी कर्ज घेऊन केली उपोषणाची तयारी. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी देशाला कर्जमुक्तीतून बाहेर काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात मोहीम राबवून मेहनत करत आहेत, तर एकीकडे देवणी तालुक्यातील देवणी शहरातील घटना वाढत चाललेल्या दिसून येत आहेत. घंटागाडी चालक सुनील सूर्यवंशी, राहणार देवणी, यांनी दिनांक 18 जानेवारी रोजी नगरपंचायतला निवेदन दिलं होतं.
या निवेदनात लिहिले होते की घंटागाडी चालक सुनील सूर्यवंशी हा 2 वर्षापासून नगरपंचायतीत घंटागाडी चालक म्हणून काम करीत होता. नगरपंचायतीत सर्व कर्मचाऱ्यांना 6,000 महिना पगार व PF देण्यात येत होते. तसेच काही कारणास्तव नगरपंचायतीत सर्व कर्मचारी उपोषणास बसले होते. त्या उपोषणात घंटागाडी चालक सूर्यवंशी हा पण उपस्थित होता. त्या उपोषणाचे सर्व कर्मचाऱ्यांना नगरपंचायतीने कामावरून कमी केलं होतं, अशी माहिती दिलेल्या निवेदनात लिहिली आहे. त्यामुळे त्याचा रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला आहे. हा गरीब घरचा मुलगा नगरपंचायतीला 23 जानेवारी रोजी उपोषणाला बसण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला होता. नंतर या दिवशीपासून नगरपंचायतीसमोर उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. त्या गरीब मुलाचा उपोषणाचा पहिला दिवस आहे. त्याचा रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला तरीही त्याने कर्ज घेऊन स्वतःच्या रोजीरोटीचा व पोटाचा प्रश्न मिटवण्यासाठी उपोषण सुरू केलं आहे. घनकचरा स्वच्छतामध्ये कामावर घंटागाडी चालक म्हणून रुजू करून घ्यावे. गेल्या 2 वर्षापासून कामावर असून माझ्यासोबतच्या सर्व कर्मचाऱ्यांना कामावर घेतलं, पण मलाच का नाही? मलाही कामावर रुजू करून घ्यावे. 2 वर्षाचे PF द्यावे. 2 वर्षाचे किमान वेतनाप्रमाणे राहिलेला पगार तात्काळ द्यावा. काम केलेले पगार व PF passbook वर तात्काळ जमा करावे, असे उपोषणकर्ता सुनील सूर्यवंशी यांची मागणी आहे. या सर्व गोष्टींची चर्चा पूर्ण देवणी तालुक्यात पसरली असून नागरिक हळहळ व्यक्त करीत आहेत. आधीच म्हणतात, अन्यायाच्या विरोधात गरीब सर्वप्रथम पुढे असतो. प्रशासनाने गरिबांचा असा फायदा घेऊ नये. नगरपंचायत त्या उपोषणकर्त्याचा कोणत्या गोष्टीचा बदला घेत आहे? त्या गरीब घरच्या मुलाला कामावर रुजू करून घ्यावे, अन्यथा त्या मुलाची परिस्थिती पाहून नागरिकात कधी आक्रोशाचे वातावरण निर्माण होईल सांगता येत नाही, अशी चर्चा नागरिकात मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, देवणी, लातूर.